हॅलो फ्रेंड्स, तर meeshoवरून एक ड्रेस मागवला होता, पार्सल रिसीव झालेला आहे. तर चला मग ओपन करून बघू की कशा कशा पद्धतीचा ड्रेस आहे, काय क्वालिटी आहे वगैरे. ठीक आहे, तर अनबॉक्सिंग तुमच्याबरोबर शेअर करावं म्हटलं. हा ड्रेस ॲक्च्युली मी माझ्या मुलीसाठी मागवलेला आहे, तर बघू कसा आलाय, है ना. तर ड्रेस मरून कलरचा आहे, मरून कलरचा, डार्क मरून कलरचा. ॲक्च्युली शॉर्ट टॉप आणि जी ट्राउझर आहे ते प्लाझोमध्ये असणार आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. तर कपड्याची क्वालिटी वगैरे कशी आहे काय, प्लास्टिकच्या पिशवीचा ना <laughs> लई आवाज येतो. हे पहा, वाव, मस्त आहे ड्रेस. हे पहा, एकदम सॉफ्ट कपडा आहे. तुम्हाला ओपन करून दाखवते. हे पहा, एकदम कपड्याची जी क्वालिटी आहे ना, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. कपडा तर मस्त आहे. हे पहा, <coughs> अशा पद्धतीची पॅन्ट आहे. मी तुम्हाला आहे ना वेअर करून पण दाखवेन, म्हणजे माझ्या मुलीला वेअर करून दाखवेन. तर कपड्याची क्वालिटी एकदम छान आहे बरं का, एकदम सॉफ्ट कपडा आहे. रेऑनचं कापड आहे, रेऑनचं. ठीक आहे. आणि <clears throat> हा आहे टॉप आणि हा आहे टॉप. हे बघा, तुम्ही बघू शकता, व्ही आकाराचा गळा आहे. आणि हे जे आहे ना, हे टिकली वर्क आहे पूर्ण, जे आहे टिकली वर्क आणि एम्ब्रॉयडरी असं 2 इंच मिळून वर्क आहे. ठीक आहे. इथं बाह्यांना पण 3/4 बाही आहे, 3/4 बाही आहे आणि बाहीला असा कट आहे, अशा पद्धतीचा खाली हातांना कट आहे. 3/4 बाही आहे, म्हणजे मला I think इथपर्यंत येईल, हाताच्या इथपर्यंत येईल. आणि शॉर्ट टॉप आहे, शॉर्ट. हे पहा, दिसतंय तुम्हाला? तर अशा पद्धतीचं आहे हे. <clears throat> तर तुम्हाला वेअर करून पण दाखवेन. एकदम कपड्याची क्वालिटी छान आहे. I think किती 584 रुपयांचं आहे हे. हां, 584चं आहे. डिस्काउंट करून मला वाटतं 563 रुपयांना ते मला रिसीव झालं आहे. तर छान ड्रेस आहे, माझ्या मुलीसाठी मी मागवला आहे, पण मी वेअर करून दाखवेन किंवा जर तिला वेअर करून दाखवता आला तर तिला वेअर करून दाखवेन. स्मॉल साईजमध्ये मी हा घेतला आहे. कपड्याची क्वालिटी म्हणजे एकदम छान आहे की म्हणजे हायली रेकमेंड करते मी की हा ड्रेस तुम्ही एकदम बिंदास घेऊ शकता. खूप छान आहे, कपडा क्वालिटी छान आहे, सॉफ्ट आहे, रेयॉनचं कापड आहे. खाली बॉटमला प्लाझो बॉटम येणार आहे आणि हा शॉर्ट टॉप, म्हणजे तुम्हाला फंक्शनसाठी वगैरे सुद्धा छान आहे हा टॉप. तर वेअर केल्यावर कसा दिसतोय त्याचा स्क्रीन जी आहे मी ती इथं ह्या व्हिडिओमध्ये ॲड करेन, ठीक आहे. तर असा आहे हा meeshoवरून मागवलेला ड्रेस. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आणि हो, जर तुम्हाला ड्रेस घ्यायचा असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्ही काय करा, डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा आणि डायरेक्ट तुम्ही तिथून मागवू शकता, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला शोधायचा त्रास नको, ठीक आहे. तर आजच्यासाठी एवढंच. Tata, bye bye.